नाव दत्ता उटुगडे, गाव कटफळ. आज प्लॉटला 60 दिवस झाले आणि 60 दिवसात फळं तुटलेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 फळं तुटलेत. 10 टन माल निघलाय. आणि आता झाडाला एवढी फळं आहे ती की 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 फळं आहे ती.
18 फळं.
हा.
किती तोडे झालेत आतापर्यंत 60 दिवसात?
60 दिवसात 3 तोडे झालेत. 10 टन माल निघलाय.
पहिल्या तोड्याला किती?
पहिल्या तोड्याला 2 टन निघला.
दुसऱ्याला?
दुसऱ्याला 5.
तिसऱ्याला?
आणि तिसऱ्याला 3.25 टन निघला.
रोपाची संख्या?
14,000 आहे.
रोपं कुठून घेतली?
बजबळकर साहेब.
आणि ट्रीटमेंट?
बजबळकर साहेबांचे आहे. आता दुसरं झाड मोपूया आपण. आणि फळं तुटलेले ती 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 फळं तुटलेली आहे ती. आणि आता फळं आता शिल्लक आहेत ह्याच्यावर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आहे ती.
सगळीकडे असं सेटिंग आहे का?
हो, सगळीकडे असंच आहे.
14 आणि ती 15 आहे.
इथे एक आहे 15.
ओके.